आम्ही जरी नवीन पक्षात तरी शिवसेनेचा पूर्वी मी नगरसेवक होतो आणि शिवसेनेची तशी त्या मुशीतलं काम आपण पूर्वी केलेलं आहे, त्यामुळं पक्षाची ध्येयधोरण आपल्याला माहिती आहे. ते हिंदुत्व म्हणजे हे सर्व समावेशक हिंदुत्व होतं, ते समाजाला हिताचं होतं आणि त्याच्यातून आम्ही काम केलं. त्यामुळं कुठेही काम करताना तशी काय अडचण येत. शेवटच्या मिनिटापर्यंत लढून ती यशस्वी करण्यासाठी पुणेकरांनी, जैन समाज असेल, तुमच्यासारखे प्रसार माध्यमांनी हे सगळ्यांनी सहकार्य केलं, त्यामुळेच हे विषयामध्ये तो व्यवहार रद्द झाला.
महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून पुण्यामध्ये अनेक राजकीय घडामोडी सध्या होत आहेत. याच राजकीय घडामोडीवरती बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत शिवसेनेचे नेते धंगेकर सर. सर, नेमकं जे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं शिवसेनेची काय रणनीती असणार आहे शहरामध्ये?
नाही, याच्यामध्ये महानगरपालिका असेल, बाकीच्या आजूबाजूला ज्या नगरपालिका, हे शिवसेनेने आपले सगळे उमेदवार उभे केले होते. पुणे महानगरपालिकेत बी 165 जे प्रभाग 41 झालेले आहेत, त्याच्यामध्ये 165 उमेदवार उभं करण्याची पूर्णपणे तयारी शिवसेनेची झालेली आहे. याच्यामध्ये अनेक पुणे शहरातील युवक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, यांनी या पक्षामध्ये उमेदवारी मागण्याची इच्छा दर्शवलेली आहे. तशी आम्ही सगळं माहिती शिंदेसाहेब असतील, उदय सामंत असतील, श्रीकांत शिंदे साहेब असतील, यांना आम्ही माहिती दिलेली. आता जो काही निर्णय आहे ते वरच्या स्तरावरनं शिंदेसाहेब घेतील, पण पुण्यामध्ये आमची खालील कार्यकर्त्यांची संपूर्ण तयारी झालेली आणि याच्यामध्ये चांगलं पुणे शहराला नेतृत्व नवीन पिढीचं, त्याच्यामध्ये युवक असतील, सुशिक्षित विद्यार्थी असतील आणि जे समाजाला पुढच्या काही काळामध्ये एक 30-40 वर्षाचं नेतृत्व देण्याची ह्या निवडणुकीत आमची सगळी मानसिकता सर्वांची झाली की नव्या दमाचे युवक याच्यामध्ये घेऊन त्यांना पुढच्या काळामध्ये ह्या त्यांची पायाभरणी ह्या शिवसेनेच्या माध्यमातून करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे आम्ही उच्च शिक्षित सामाजिक कार्यकर्ते, युवक यांना ह्याच्यामध्ये साहेबांकडे शिफारस करणार.
पण महायुती होणार आहे का? महायुतीमध्ये आता बऱ्याच ठिकाणी ज्या नगर परिषदाच्या निवडणुका झाल्या त्या तुम्ही वेगळ्या लढलेल्या आहेत. अनेक जे शिवसेनेचे जे आमदार आहेत त्यांच्या घरावरती पण पोलिसांनी धाडी टाकलेल्या आहेत, झाडझडती घेतलेली आहेत. तर पुण्यामध्ये काय परिस्थिती आहे? पुण्यामध्ये होणार का युती, होणार का?
नाही, याच्यामध्ये युती होणार आहे का नाही हे शिंदे साहेब ठरवतात, पक्षाचे नेते ते. आम्ही आमच्या पद्धतीनं जे पुण्यातली परिस्थिती ती आम्ही त्यांच्याशी बोलतोय, पण जे काही कोणाबरोबर युती करायची, कोणाबरोबर एकत्र निवडणूक, हे सगळे निर्णय शिंदे साहेब घेतील आणि शिंदे साहेब जे निर्णय घेतील तो शेवटी पक्षप्रमुख जे आहेत त्यांचे आदेश आम्हाला कार्यकर्त्यांना ते पाळावे लागतात. त्यामुळे आम्ही जे आमची भूमिका ही आम्ही सांगितलेली, पण त्या भूमिकेचा विचार ते करतील आणि एक चांगलं नेतृत्व पुणेकरांना देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
तुम्ही तीन निवडणुका जवळपास काँग्रेसच्या तिकिटावरती लढवल्या, काँग्रेसमध्ये असताना लढवल्या, पण आता शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर पक्षात रुळलेत का की नाही अजून?
नाही नाही, मी कार्यकर्ता आहे, त्यामुळं समाजामध्ये काम करतो.
पक्ष तर राजकीय माणसाला लागतोच, पण पक्षाची ध्येय धोरणं काय, सगळेच पक्ष चांगले काम करतात आणि सगळ्यांची ध्येय धोरणं त्याच्यामध्ये एक समाजाची बांधिलकी म्हणून सगळे पक्ष काम करतात. पण त्या खुर्चीवर कोण बसलाय, ह्याचं नेतृत्व कसं आहे आणि ते कसं कसं राहू शकतं त्या नेतृत्वात, त्याच्या लोक निवड करत असतात. त्यामुळे आता आम्ही जरी नवीन पक्षात तरी शिवसेनेचा पूर्वी मी नगरसेवक होतो आणि शिवसेनेची तशी त्या मुशीतलं काम आपण पूर्वी केलेलं आहे. त्यामुळं पक्षाची ध्येय धोरणं आपल्याला माहिती आहे. आपण बघितलं असेल शिवसेना प्रमुखांनी ज्यावेळेला पक्षाची स्थापना केली त्यावेळेला त्यांनी एक विचार म्हणून ही पक्ष निर्माण केला, एक हिंदुत्व म्हणून केला. पण ते हिंदुत्व म्हणजे हे सर्व समावेशक हिंदुत्व होतं, ते समाजाला हिताचं होतं आणि त्याच्यातून आम्ही काम केलं. त्यामुळं कुठेही काम करताना तशी काय अडचण येत
मध्यंतरी तुम्ही जोरदार भाजपच्या विरोधातच आंदोलन केलं होतं, भाजपच्या नेत्यांच्या विरोधात आंदोलन केलं होतं, इथला जो काही प्रश्न होता जैन बोर्डिंगचा. परंतु आता त्याच्यानंतर शिंदे साहेबांनी तुमचे म्हणजे वर्ण पक्षाचा दबाव आलाय धंगेकर साहेबांवरती आणि ते आता पक्ष बदलू शकतात अशी एक अधूनमधून चर्चा होते, त्याच्यावरती काय?
नाही. याच्यामध्ये आपण म्हणलं असेल माझं भाजपच्या विरोधात आंदोलन नव्हतं, भाजपमधली विकृती होती त्या विकृतीच्या विरोधात होतं आणि त्यामुळे जी मी बोललो ते नंतर ज्या विषयावर मी बोललो तो विषयाचा जो आपण बघितला असेल त्याच्यामध्ये या विषयामध्ये शेवटी तो व्यवहार रद्द करायला लागला. म्हणजे मी बोलत होतो ते खरं होतं आणि मी बोलत होतो ते खरं होतं, ते मी खरंच विचारत होतो आणि खरंच बोलत होतो, पण त्यांना वेळ लागला, लवकर संपायला होतं, पण त्यांनी उशीर लावला. त्यामुळं ती लढाई मला लढावी लागली. शेवटच्या मिनिटापर्यंत लढून ती यशस्वी करण्यासाठी पुणेकरांनी, जैन समाज असेल, तुमच्यासारखे प्रसार माध्यमांनी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्यामुळेच हे विषयामध्ये तो व्यवहार रद्द झाला.
चालेल, तर पुणे महानगरपालिकेच्या संपूर्ण जागा स्वबळावर लढवण्याची तयारी असल्याचं यावेळी धंगेकर सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे.